अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्तांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल ना तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तुमची ही एक कमेंटसुद्धा माझ्यासाठी खरंच खूप अनमोल आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून माझी नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. चला तर मग आता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. स्वामी भक्त हो, आज आपण जाणून घेणार आहोत धर्मनाथ बीज म्हणजे काय. तर धर्मनाथ बीज ही ना ही एक तिथी आहे. माघ महिन्यातील जी द्वितीया आहे, ह्या द्वितीयाला म्हणजे ह्या तिथीला धर्मनाथ बीज असे म्हटले जाते. आणि ह्या तिथीला आहे ना म्हणजे ह्या तिथीचं महत्त्व नाथ पंथात खूप म्हणजे मोठं महत्त्व आहे. ह्या दिवशी काय झालेलं होतं, श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथाला अनुग्रह दिला होता, दीक्षा दिलेली होती. आणि जेव्हा हा उत्सव चालू होता अनुग्रह देण्याचा, दीक्षा देण्यासाठी, तेव्हा श्री गोरक्षनाथांनी सगळ्या देवी देवतांना आमंत्रित केलेले होते. तसेच त्या क्षेत्रातील म्हणजे जे काही प्रयाग क्षेत्र आहे, त्या प्रयाग क्षेत्रातील जे काही नगरवासी होते, नगरवासी लोक होते, त्यांचा सुद्धा खूप मोठा मेळा या उत्सवास आलेला होता. आणि या तिथीला म्हणजे धर्मनाथ बीज या तिथीला या दिवशी श्री गोरक्षनाथांनी भव्य असे अन्नदान केलेले होते. आणि हे अन्नदान केल्यानंतर त्यांनी गोरक्षनाथांनी ना अक्षरशः आपल्या स्वतःच्या हाताने प्रत्येकाला, प्रत्येक म्हणजे व्यक्तीला, देवी देवतांना आणि त्या लोकांना स्वतःच्या हाताने प्रसाद वाटप केलेलं होतं. आणि हा प्रसाद म्हणजे ह्या हा प्रसाद ज्या देवी देवतांना आणि लोकांना मिळाला ना, ते खरंच अगदी म्हणजे खूप अगदी मनापासून आनंदी झालेले होते. त्यांना असं समाधान मिळालेलं होतं. आणि मग सगळ्या देवी देवतांनी आणि जे काही प्रयाग क्षेत्रातील नगरवासी लोक होते त्यांनी असं श्री गोरक्षनाथ महाराजांकडे अशी इच्छा व्यक्त केली की हा जो धर्मबीज नाथाचा जो उत्सव आहे ना, हा दरवर्षी व्हायला हवा, अशी इच्छा प्रकट केली. आणि मग श्री गोरक्षनाथांनी जे काही त्रिविक्रम होते त्यांना अशी आज्ञा दिली की हा धर्मबीजनाथाचा उत्सव दरवर्षी व्हायला हवा. आणि हे ऐकून खरंच सगळ्या देवी देवतांना आणि जे काही प्रयाग क्षेत्रातील लोक होते त्यांना अगदी मनापासून आनंद झाला. आणि मग धर्मनाथ बीज अगदी उत्सवाने साजरा व्हायला लागला. गोरक्षनाथांनी ना आपल्या किमयागिरी या ग्रंथात असे लिहिलेले आहे की जो कोणी भक्त जर धर्मनाथ बीज या दिवशी त्याच्या शक्तीनुसार हे व्रत करेल तरी अशा भक्ताला दोष, दारिद्र्य, रोग किंवा इतर काही जे काही विघ्ने आहेत ना ही स्वप्नात देखील येणार नाही आणि अशा भक्तांचा संसार अगदी सुनियंत्रित चालेल आणि अशा भक्तांच्या घरी साक्षात माता लक्ष्मी वास्तव्यास राहील. आता प्रयाग क्षेत्री जे काही त्रिविक्रम राजा होते ना, या त्रिविक्रम राजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या शरीरात श्री गोरक्ष नाही श्री मच्छिंद्रनाथांनी प्रवेश केला आणि श्री मच्छिंद्रनाथांनी प्रवेश केल्यानंतर ते राज्य बारा वर्ष सांभाळलं आणि ह्याच मच्छिंद्रनाथांचा जो काही बीज अंश आहे म्हणजेच मच्छिंद्रनाथांचा पुत्र, त्याचं नाव धर्मराज आणि धर्मराजाला श्री गोरक्षनाथांनी ह्या दिवशी दीक्षा दिली. ह्याच दिवसाला मग श्री धर्मनाथ बीज असे म्हटले जाते आणि दरवर्षी हा धर्मनाथ बीज म्हणून उत्सव साजरा केला जातो. आता ह्या दिवशी ना अनेक जे काही नाथ संप्रदायातील भक्तगण असतात, परत साधू ऋषीमुनी असतात, तर ज्यांना कोणाला नाथ संप्रदायातील अभ्यास करायचा आहे अशा भक्तांना या दिवशी दीक्षा दिली जाते. धर्मनाथ बीज हा उत्सव कसा साजरा करायचा? तर श्री गोरक्षनाथांनी बारा वर्षांनी धर्मराज यास जी नाथपंथाची दीक्षा दिलेली होती, हा जो काही सोहळा होता हा सोहळा इतका अमूल्य झालेला होता ना की ह्या दिवशी श्री गोरक्षनाथांनी अक्षरशः सगळ्या प्रजेसमोर अशी घोषणा केलेली होती की जो कोणी व्यक्ती या दिवशी दान धर्म करेल, पुण्य कर्म करेल, त्याचे सर्वतोपरी कल्याण श्री नवनाथ महाराज करतील आणि मग अशा व्यक्तींच्या घरी सुख, शांती, धन संपदा नांदेल असे सांगितलेले होते श्री गोरक्षनाथांनी. आणि मग हा जो सोहळा आहे ना हाच सोहळा मग धर्मनाथ बीज या उत्सवाने ओळखला जाऊ लागला. तर मग आता ह्या दिवशी काय करायचं? या दिवशी ना जर आपल्या घरात श्री नवनाथ महाराजांची जर काही प्रतिमा असेल किंवा जर तुमच्या घराच्या जवळपासच जर एखादे नवनाथांचे मंदिर असेल तर अशा ठिकाणी जायचं, श्री नवनाथ महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करायचे, त्यांना हार पुष्प असे अर्पण करायचे, त्यानंतर मग त्यांना धूप दीप असं लावायचं आणि ही सगळी पूजा झाल्यानंतर मग तुम्ही श्री नवनाथ महाराजांच्या प्रतिमेसमोर आपला जो काही श्री नवनाथ भक्तिसार हा जो काही ग्रंथ आहे या ग्रंथातील जो चौतीसावा अध्याय आहे हा चौतीसावा अध्याय त्या प्रतिमेसमोर पठण करायचा.
हे पठण झाल्यानंतर मग तुम्ही श्री नवनाथांना मग नैवेद्य अर्पण करायचा. नैवेद्य अर्पण केल्यानंतर मग तुम्ही आरती करायची. आरती झाल्यानंतर तुम्ही यथाशक्ती अन्नदान करायचे. आता नैवेद्य काय दाखवायचा, तर नैवेद्य तुम्ही तुमच्या याच्यानुसार दाखवू शकतात, पण जर नवना तुम्हाला जर शक्य असेल तर नवनाथांचा आवडता नैवेद्य म्हणजे घेवड्याची भाजी, त्यानंतर मग हरभऱ्याची घुगऱ्या, हरभऱ्याच्या घुगऱ्या, त्यानंतर ज्वारीच्या पिठाचे आंबील, वडे, हे सगळे पदार्थ नवनाथांचे खूप आवडते आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा नैवेद्य नवनाथांना नक्की दाखवू शकता. आता धर्मनाथ बीजेचे महत्त्व काय आहे, तर माघ महिन्यातील जी द्वितीया तिथी आहे ना, याच तिथीला धर्मनाथ बीज असे म्हटले जाते. आता ही जी तिथी आहे ना, ती नाथ पंथात या तिथीला म्हणजे खूप विशेष असं महत्त्व आहे, कारण की ह्याच दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथांना अनुग्रह देऊन दीक्षा दिलेली होती. आणि मग ह्या दिवशी श्री गोरक्षनाथांनी सर्व देवी देवतांना आमंत्रित केलेले होते. त्यावेळी मग प्रयाग क्षेत्रातील जी काही नगरवासी लोकं होती त्यांचाही खूप मोठा मेळावा या दिवशी जमलेला होता. आणि मग या दिवशी भव्य अशा प्रमाणात अन्नदान झालेले होते आणि श्री गोरक्षनाथांनी स्वतःच्या हाताने सर्वांना प्रसाद दिलेला होता. तसेच आपले जे दिंडोरीचे गुरुमाऊली आहे, गुरुमाऊलींनी असं त्यांच्या हितगुजातून असं सांगितलेलं आहे की धर्मनाथ बीज ह्या दिवशी आपला जो दिंडोरी प्रणीत नवनाथ भक्तिसार हा जो काही नऊशे श्लोकी ग्रंथ आहे, ह्या ग्रंथाचे पठन, मनन आणि चिंतन करा.